उद्या रक्षाबंधन आहे, भावड्याला फोन लावते. हॅलो भावड्या, उद्या रक्षाबंधन आहे. रडू नकोस, मला माहिती आहे तुझ्याकडे एक रुपया पण नसतो म्हणून. मी 1000-2000 रुपये पाठवलेले आहेत आणि त्यासोबतच सोन्याची चैन पाठवलेली आहे. नाही नाही, तुझ्यासाठी नाही रे. उद्या मी जेव्हा ओवाळेल ना तुला, तेव्हा तुला माझ्या ताटात ते ठेवायचं आहे. माझ्या नवऱ्याला पण तर समजू दे ना की माझा भाऊ रिकाम टेकडा नाही आहे, हा बिनकामाचा नाही आहे, गावामध्ये डुक्कर फिरतात तसा फिरत नाही आहे, कामचुकार नाही आहे, कामधंदा करतो चांगला, असंच दिसायला पाहिजे ना, म्हणून तू माझ्या ताटामध्ये ते टाकायचं आहेस. समजलं का तुला? नाही नाही नाही, हे बाबा, मी काही भांडण करायच्या मूडमध्ये नाही आहे, मला लई कामं आहेत. तू एक काम कर, जेव्हा मी येईल ना तेव्हा आपण निवांतपणे भांडूया. कळालं? ठेव आता फोन.